शहरातील डॉक्टर्स आणि नागरिक यांच्यातील दुवा असलेल्या Ambernath मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन संघटनेच्या अध्यक्षपदी डॉक्टर गणेश राठोड यांची निवड करण्यात आली आहे. रविवारी Ambernath मध्ये समारंभपूर्वक डॉक्टर राठोड यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. Ambernath मेडिकल चॅरिटेबल असोसिएशन ही संघटना डॉक्टर्स आणि शहरातील नागरिक यांच्यात समन्वय राखत समाजोपयोगी कामं करण्यासाठी ओळखली जाते. मागील 40 वर्षांपासून ही संघटना Ambernath शहरात कार्यरत असून आजवर अनेक उपक्रम संघटनेच्या माध्यमातून राबवण्यात आले आहेत. शहरातील अनेक ज्येष्ठ नागरिकांनी आजवर या संघटनेचं अध्यक्षपद भूषवलं आहे. यानंतर यंदाच्या पदी Ambernath मधील डॉक्टर गणेश राठोड यांची अध्यक्षपदी, डॉक्टर सागर धडस यांची सचिवपदी तर डॉक्टर प्रमोद बाळापुरे यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. रविवारी Ambernath चे माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या फार्म हाऊसवर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत या तिघांचा पदग्रहण सोहळा पार पडला. या सोहळ्याला शहरातील सर्व डॉक्टर्स आवर्जून उपस्थित होते. येत्या काळात सर्व डॉक्टर्सना सोबत घेऊन समाजाच्या हितासाठी चांगलं काम करण्याचा मानस यावेळी डॉक्टर गणेश राठोड यांनी व्यक्त केला आहे.
मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण एवढ्या 40 वर्षापासूनच्या संघटनेचा मी अध्यक्ष होतोय आणि कितीतरी साधा साधा सिनियर लोक ह्या संस्थेचे अध्यक्ष होऊन गेले. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम Ambernath शहरामध्ये या डॉक्टरांच्या थ्रू होत आहे आणि आणखी चांगली कामं गव्हर्नमेंट ऑफिशियल्स असतील, नगरपालिका असेल, यांच्या सहकार्याने शहराच्या स्वच्छतेसाठी आणि आरोग्यासाठी आमची संघटना नेहमीच कार्यरत असेल. त्यात विविध संघटना असतील, पत्रकार संघटना असेल, रोटरी असेल, अंबर भरारी असेल, यांच्याशी जुळवून यांच्यासोबत आम्ही अंबरनाथकरांसाठी जी चांगली कामं करता येतील आरोग्याच्या संदर्भात म्हणा, स्वच्छतेच्या संदर्भात, ती नक्कीच आम्ही करत राहणार आणि सगळ्यांचं सहकार्य आम्हा डॉक्टर मंडळींना नक्कीच मिळेल. त्यात सगळा पॉझिटिव्ह विषय साधारणतः हेल्थच्या संदर्भात Ambernath मध्ये केला जाईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.